नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मित्र हो, आपणा सर्वांना माहीत आहे की काही दिवसावर इलेक्शन होऊ घातलेले आहेत. तर मित्र हो, आपल्याला इलेक्शनचा हक्क जर बजवायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला इलेक्शन यादीमध्ये आपलं नाव असणं आवश्यक आहे आणि मग हे नाव असल्यानंतरच आपण आपलं इलेक्शन कार्ड डाउनलोड करू शकतो किंवा आपण इलेक्शनाचा हक्क बजावू शकतो. तर मित्रांनो, ज्यांचं वय 18+ आहे, म्हणजे ज्यांचं वय 18 वर्षानंतर यादीमध्ये आपल्याला ॲड करता येतं. तर हे नाव आपण आता ऑनलाईन कशा पद्धतीने घर बसल्या आपल्या मोबाईलवर आपण यादीमध्ये आपलं नाव लावू शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ॲप ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी टाईप करायचं आहे वोटर हेल्पलाईन. बघा, या ठिकाणी असं टाईप केल्यानंतर आपल्यासमोर एक ॲप येईल. या ठिकाणी ते इन्स्टॉल करायचं आहे. मी या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे म्हणून डायरेक्ट ओपन करतो. त्यानंतर ओपन केल्यानंतर बघा आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड एंटर करून आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी पासवर्ड बनवला नसेल तर न्यू युजर या ठिकाणी क्लिक करून आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, नाव वगैरे टाकून. त्यानंतर मी बघा या ठिकाणी माझा युजर ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करून घेतो, कारण माझ्याकडे अगोदरच मी याचा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड एंटर करतो आणि लॉग इन होतो. लॉग इन केल्यानंतर बघा आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. समोर या ठिकाणी बघा OTP आल्यानंतर OTP enter करून आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. या ठिकाणी मी सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो. बघा या ठिकाणी बरेच ऑप्शन आपल्याला शो होतात. तर वोटर रजिस्ट्रेशन आहे, वोटर सर्व्हिसेस आहे, डाउनलोड EPIC आहे, इलेक्शन आहे, अशा प्रकारचे अनेक ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर आज आपण या ठिकाणी वोटर रजिस्ट्रेशन करणार आहोत. तर या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर समोर बघा आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर फॉर्म नंबर 6 आहे, new voter registration, form number 7 deletion, त्यानंतर फॉर्म नंबर 8 आहे करेक्शन ऑफ एंट्रीज, आपण करेक्शन करू शकतो मतदान कार्डमध्ये. त्यानंतर फॉर्म नंबर 6B आहे, आधार नंबर रजिस्ट्रेशन करू शकतो. तर या ठिकाणी बघा मी form number 6 new voter registration या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येतो. बघा या ठिकाणी वोटर हेल्पलाईन, आपलं नाव वगैरे या ठिकाणी दिसतं समोर. त्यानंतर थोड्या खाली स्क्रॉल केल्यानंतर let's start या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाऊ शकतो. त्यानंतर बघा, are you applying for the voter ID first time, तर या ठिकाणी yes I am applying for the first time या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघा समोर आपल्या पुढचा इंटरफेस ओपन होतो. त्यानंतर बघा या ठिकाणी स्टेट टाकायचं आपलं, मी या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करून घेतो माझं. त्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे जे आपलं डिस्ट्रिक्ट असेल ते. त्यानंतर असेंब्ली या ठिकाणी टाकून घ्यायचं, आपला एरिया कोणता आहे तो या ठिकाणी एंटर करायचा. त्यानंतर या ठिकाणी आपली बर्थ डेट एंटर करून घ्यायची आहे. बघा आपली जन्मतारीख एंटर करायची, या ठिकाणी मी माझी जन्मतारीख एंटर करतो. तर या ठिकाणी बघा जन्मतारीख व्यवस्थित एंटर करून घ्यायची. केल्यानंतर बघा खाली आहे select date of birth document, कोणता आपल्याला डेट ऑफ बर्थचा प्रूफ या ठिकाणी एंटर करायचा आहे, जोडायचा आहे. तर बर्थ सर्टिफिकेट आहे बघा, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, सर्टिफिकेट ऑफ क्लास 5 वगैरे वगैरे असे भरपूर या ठिकाणी पर्याय आपल्याला दिसतात. तर या ठिकाणी मी माझं आधार कार्ड या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो. या ठिकाणी मी आधार कार्ड एंटर करून घेणार आहे, जे की आपण प्रिंट काढून त्यावर सेल्फ अटेस्टेड अशा पद्धतीचं हे आधार कार्ड आपण या ठिकाणी सही करून स्वतःची अपलोड करणार आहोत. बघा अपलोड केल्यानंतर डायरेक्ट आपण गॅलरीमध्ये जातो. त्यानंतर जिथे आपलं डॉक्युमेंट आहे त्या ठिकाणी जाऊन ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा उजव्या कोपऱ्यामध्ये राईटचं टिक दिसते, त्यानंतर तिथे क्लिक केल्यानंतर आपलं हे डॉक्युमेंट हे सक्सेसफुली अपलोड झालेलं आपल्याला दिसते. बघा या ठिकाणी आपण त्याचा प्रिव्ह्यू पाहू शकतो कशा पद्धतीने आपलं डॉक्युमेंट हे अपलोड झालेलं आहे. त्यानंतर मित्र हो आपल्याला नंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी आपलं अपलोड पिक्चर, आपला पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे, ज्याची की साईज आपल्याला 200 KB पर्यंत या ठिकाणी करून घ्यायची आहे आणि अपलोड तो फोटो या ठिकाणी करायचा आहे. तर मी या ठिकाणी माझा फोटो अपलोड करून घेतो. बघा या ठिकाणी अपलोड माझा फोटो मी केलेला आहे. त्यानंतर आपल्याला खाली सिलेक्ट जेंडर करायचं आहे, मेल फिमेल काय आपण आहोत तो, आणि त्यानंतर आपलं नाव टाकायचं आहे या ठिकाणी. आता नाव कसं टाकायचं आहे, तर नाव आपलं स्वतःचं नाव, त्यानंतर जे काही वडिलांचं नाव असेल किंवा हजबंडचं असेल स्पेस देऊन टाकायचं आणि खाली इन रेजिनल्समध्ये क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपलं ऑटोमॅटिक मराठीमध्ये नाव येऊन जातं. त्यानंतर आपलं सरनेम टाकायचं आहे, परत तसंच खाली क्लिक करायचं आहे, आपलं मराठीमध्ये सरनेम येऊन जातं. त्यानंतर आपलं आधार कार्ड या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर चेकबॉक्स दिसतो त्या ठिकाणी काही करायचं नाही. त्यानंतर आपला खाली मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या रिलेटिव्हचा मोबाईल नंबर असेल तर तो एंटर करायचा आहे. त्यानंतर ईमेल ID करायचा स्वतः आपला एंटर असेल तर. त्यानंतर डिसॅबिलिटी आपण या ठिकाणी टाकू शकतो, अपंग वगैरे असेल तर. त्यानंतर रिलेशन टाईप आपण फादर, मदर, हजबंड कुठल्या प्रकारचं या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो, जे आपले योग्य असेल ते. आणि मग त्यानंतर त्याचं रिलेटिव्हचं या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. तर नाव आपण सुरुवातीला जसं टाकलं स्वतःचं नाव, त्यानंतर स्पेस आणि वडिलांचं नाव अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. ते परत खाली क्लिक केल्यानंतर तेच मराठीमधून आपल्याला नाव दिसतं. आणि त्यानंतर आपलं सरनेम टाकायचं आहे. सरनेम इंग्लिशमध्ये टाकलं की खालच्या बाजूला आपल्याला ऑटोमॅटिक मराठीमध्ये नाव येऊन जातं. हे टाकल्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघा आपण समोर जाऊ शकतो आणि हे सर्व भरून झाल्यानंतर आपण नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला समोरचं पेज ओपन होतं. बघा या ठिकाणी आपल्याला आपला ॲड्रेस, परमनंटली ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी फिल करायचा आहे. तर या ठिकाणी हाऊस नंबर, त्यानंतर स्ट्रीट एरिया आपला लोकॅलिटी टाकून घ्यायची आहे. वर आपण इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर ॲटोमॅटिक आपल्याला खालच्या बाजूला ते मराठीमध्ये टाईप होऊन येते. तर बघा या ठिकाणी अशा प्रकारे मी या ठिकाणी माझा ॲड्रेस व्यवस्थित भरून घेत आहे. व्यवस्थित ॲड्रेस न चुकता अगदी बरोबर टाकायचा आहे. त्यानंतर टाऊन टाकायचं आपल्या या ठिकाणी, व्हिलेज टाऊन आपण कुठे राहतो ते टाकल्यानंतर बघा समोर पोस्ट ऑफिस, आपलं जे काही पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला पिनकोड टाकायचा, एरियाचा पिनकोड असतो तो पिनकोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. खाली आहे बघा तहसील, आपलं मंडळ त्या ठिकाणी टाकून घेऊ आपण. आणि सर्वात शेवटी आहे बघा ॲड्रेस प्रूफ आपल्याला कुठला जोडायचा आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि तो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर बघा ॲड्रेस प्रूफमध्ये आपण वॉटर कनेक्शन बिल देऊ शकतो, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन बिल देऊ शकतो, गॅस कनेक्शन बिल देऊ शकतो, आधार कार्ड आहे, करंट पासबुक आहे, इंडियन पासपोर्ट आहे. तर अशा प्रकारचे अनेक या ठिकाणी डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करता येतात ॲड्रेस प्रूफ म्हणून. तर या ठिकाणी मी आधार कार्ड माझं सिलेक्ट करून घेतो आणि आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर त्याला अपलोड या ठिकाणी मी करून घेतो. अपलोड केल्यानंतर बघा जसं आपण गॅलरीमध्ये जातो त्या ठिकाणी जिथे डॉक्युमेंट आहे तो आपलं अपलोड होतोय. त्यानंतर आपल्याला प्रिव्ह्यू त्याचा पाहू शकतो आपण. आणि खाली आहे बघा details of my family member already include in the electoral roll, म्हणजे आपल्या घरातील सदस्याचं या ठिकाणी आपल्याला एपिक नंबर आणि नाव या ठिकाणी एंटर करायचं आहे. तर कोणाचं का सिलेक्ट करायचं अगोदर कोणाचं एंटर करायचं ते या ठिकाणी सिलेक्ट करून घेतो आणि त्याचं पूर्ण नाव या ठिकाणी टाईप करून घेतो आणि त्याचा एपिक नंबर म्हणजे आपला मतदानाचा क्रमांक या ठिकाणी मी टाईप करून घेतो. एपिक नंबर या ठिकाणी टाईप केल्यानंतर बघा आपल्यासमोर नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला समोर सर्व माहिती परत एकदा बघून घ्यायची आपल्याला व्यवस्थित आहे की नाही आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघा आपण आपलं स्टेट या ठिकाणी ऑलरेडी असतं. त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. परत व्हिलेज आणि टाऊन या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्या रिलेटिव्हच्या हे सर्व माहिती आपण या ठिकाणी भरत आहोत. त्यानंतर आपण कधीपासून राहत आहोत ही पण या ठिकाणी तारीख आपल्याला एंटर करायची. जर आपण जन्म दिनांकापासून राहत असेल तर ती आपण एंटर करू शकतो किंवा ज्या दिवसापासून आपण इथे राहतो ती तारीख आपण या ठिकाणी एंटर करायची. मी या ठिकाणी मी ज्या दिवसापासून इथे राहत आहे या ॲड्रेसवर ती तारीख या ठिकाणी एंटर करून घेतो. बघा या ठिकाणी तारीख एंटर केल्यानंतर समोर काही नाही करायचं आहे, समोर डायरेक्ट आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ ॲप्लिकंट नाव दिसतं आपले आणि या ठिकाणी आपलं प्लेस ऑफ ॲप्लिकेशन टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी एंटर केल्यानंतर बघा समोर आपल्याला डन ऑप्शन असेल, त्या डन ऑप्शनवर आपल्याला क्लिक केल्यानंतर आपली समोर सर्व माहिती या ठिकाणी जी आपण भरलेली आहे ती आपल्याला चेक करण्यासाठी सर्व माहिती एका पेजवर आपल्याला दिसते. बघा अशा पद्धतीने सर्व माहिती आपण एकदा परत व्यवस्थित काळजीपूर्वक चेक करून घ्यायची आहे. आपलं नाव, जन्मतारीख, ॲड्रेस वगैरे, फोन नंबर सर्व या ठिकाणी बरोबर व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. आपले डॉक्युमेंट अपलोड झाले आहेत की नाही आणि कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर बघा आता आपलं या ठिकाणी सक्सेसफुली आपलं लॉग इन रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे. रेफरन्स नंबर आपल्याला या ठिकाणी शो होतो बघा, त्याचा आपण स्क्रीनशॉट काढून ठेवू शकतो किंवा लिहून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला आपलं स्टेटस बघा या ठिकाणी वरच्या बाजूला आपल्याला search your name in electoral roll, तर या ठिकाणी आपण जो ID आपल्याला मिळाला आहे तो ID enter करून आपलं स्टेटस आपण या ठिकाणी मतदान कार्डचं म्हणजे इलेक्शन कार्डचं पाहू शकतो, कुठपर्यंत तयार झाले आहे की नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसू शकते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे मतदान यादीमध्ये आपलं नाव घरबसल्या ऑनलाईन आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.